पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारनं मुलीच्या जन्मापासून ते ती सक्षम होईपर्यंत अनेक योजना सुरू केल्यात. यामुळे भारतात जागतिक महिला दिन खऱ्या अर्थानं साजरा होताना दिसत आहे, असं मत परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी व्यक्त केलं. परभणी शहरातल्या क्रीडा संकुल परिसरात महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याशेजारी उभारण्यात आलेल्या सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याचं आज अनावरण झालं, त्यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ उपस्थित होते. सर्व मुलींनी उच्च शिक्षणाचा संकल्प करावा असं आवाहन करत, हीच सावित्रीबाई फुले यांना आदरांजली ठरेल असं बोर्डीकर म्हणाल्या. मुलींच्या शिक्षणाला चालना देण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह उभारण्यात येत आहे, असं मंत्री अतुल सावे यांनी सांगितलं. परदेशी शिक्षणासाठी दिल्या जाणाऱ्या शिष्यवृत्तीच्या लाभार्थी संख्येत वाढ करून ती शंभर विद्यार्थ्यांना देण्याकरता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करू असंही सावे म्हणाले.